हा
रामकृष्ण हरी. मी खूप लांबून आली नाशिकवरून राधिका ताईकडं. राधिका ताई इकडं राहते पैठण तालुक्यामध्ये. तर मला किती दिवसाची म्हणजे तिची व्हिडिओ पाहते तसं असं वाटायचं तिला कधी भेटेल कधी भेटेल. तर आज तिचा योगायोग आला आहे, मी आज तिला भेटली आहे. खूप मला एकदम भरभरून माझं तिने हे केलं. आणि त्याच्यात माझ्याकडून एक एक चूक एक चूक अशी झालेली होती का माझ्या मुलाने मला चॅनल खोलून दिलं, पण त्याचं पुढचं काहीच सांगितलं नाही. मी फक्त व्हिडिओ काढत राहिले, टाकत राहिले, त्याची काय प्रोसेस आहे ते काही माहीत नाही, काहीच नाही. मग त्यांना आज मी दाखवलं तर त्यांनी ते सगळं मला व्यवस्थित करून दिलं. त्यांनी खूप काळजी घेतली माझ्या याच्यासाठी.
म्हणजे योगायोग असं सहजासहजी यूट्यूब चॅनल चालू केलं आणि मॉनेटाईज झालं, पण मॉनेटाईजचे अप्लाय करायला त्यांच्याकडे पुढची काही प्रोसेस करण्यासाठी म्हणजे त्यांचा पासवर्ड, ईमेल I डीचा पासवर्ड लक्षात नाही, मोबाईल नंबर जो होता टाकलेला तो मोबाईल दोन वर्षापासून बंद.
हां, पुढचं
आणि तुम्हाला तर माहीतच आहे ना, त्या वाळवणी पदार्थ बनवतात. तर बघा त्या <coughs> माझ्यासाठी किती वाळवणी पदार्थ घेऊन आल्या, चिप्स घेऊन आल्या, चकली घेऊन आल्या, साबुदाणा चकली, मसाले घेऊन आल्या आणि मांडे. म्हणजे त्यांनी सांगितलं व्हिडिओमध्ये की मी मांडे बनवते. म्हटलं नेमकं मांडे कसे असतात हो, मी तर फक्त त्या मूवीमध्ये बघितलं होतं, मुंगी उडली आकाशी, आपल्या मुक्ताबाईच्या मूवीमध्ये. तर मग कसे असतात मला काही माहीतच नाही, कल्पनाच नव्हती नेमकं कसे असतात. तर आज बघितलं म्हणजे त्या पुरणाच्या पोळी टाईपच असतात, मोठमोठे आणि खापरावर भाजलेले असतात. आणि त्यांच्यासोबत त्या कविता ताई आल्या, त्यांचं पण चॅनल आहे बघा कविता बैरागी. तर त्यांनी हे मला पीठ आणलंय अनारशाचं. म्हणे कसं आहे ना, बनवून जर आणले तर ते थंड नाही चांगले लागत, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, तर मग तुम्ही गरम गरम बनवून खा. तर बघा एवढं त्यांनी माझ्यासाठी पार्सल आणलंय. आणि
तर असं मग ते त्याच्यासाठी मी इथपर्यंत आले तिला भेटायला. मी असं काही नाही का मोबाईलसाठी आले का मोनो करण्यासाठी आले, असं माझं.
हा त्यांचं म्हणणं आहे मला मुलगी नव्हती, मला युट्यूबवर एक मुलगी भेटली.
हां, मुलगी भेटली. आणि माणसं पैसे पैसे कोणी पण कमवतं, कुठं पण कमवतं, आणि माणसाचा हा पैसा काही कामा येत नाही. माणुसकी खूप ही एक याची राहते.
हा
तर त्यांनी इतकं कालपासून आले मी, तर त्यांनी इतकं भरभरून प्रेम दिलं, इतकं भारी वाटलं. म्हणजे मला एक मुलगी तर मला स्वतःला मुलगी नाही, पण मा मी मी जिला समोर मला जी मुलगी आवडली ना, मी तिला मी मुलगीच समजते. मग ती समोर काही म्हणू.
आणि आमची ओळख यूट्यूबवर झाली,
हां, यूट्यूबमुळंच आमची ओळख झाली.
हा
त्याच्यामुळं त्यांना पण मला बोलता आलं का मला राधिका ताईकडे घेऊन चला.
हां, आणि
हा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे का युट्यूब चॅनल सुरू केलंय, तुम्ही किती पैसे कमावता, काय कमवता.
हां.
अहो माणुसकी कमवली पाहिजे, पैसा कोणी कमवतं.
पण हा पण सध्याला आहे ना पैशाला एवढी जास्त सहसा किंमत नाही, कारण की पैशाची किंमत खूप कमी झाली.
हां,
तुम्ही बघा ना, काही वर्षापूर्वी जी पाच रुपयाला असे पाच रुपयाला किंमत होती, आज तेवढी किंमत शंभर रुपयाला सुद्धा नाहीये.
खूप कमी झाली. आणि मी ते
तर हे सोन्यासारखी माणसं भेटणं खूप दुर्मिळ गोष्ट आहे. आणि अशी जीवाभावाची माणसं यूट्यूबवर कमव यूट्यूबवर आपण कमवू शकतो, यूट्यूब चॅनल सुरू करून.
हां,
पैसे तर दूरची गोष्ट आहे, पण हेच खूप मोठी संपत्ती आहे बरं, कारण की जीवाभावाची माणसं भेटणं सध्याला अवघड आहे.
मग मी दोन चार महिन्यापासून यायचं यायचं, पण मला घरचे येऊनच देत नव्हते. एकटी नको जाऊ, एकटी नको जाऊ. मग या पळशाच्या ताई आहे, त्या आलेल्या होत्या, त्यांना नाशिक पळशाच्या ताई, त्यांना माहिती होतं यायचं आहे, म्हणजे इकडं आलेल्या होत्या त्या.
नाशिक नाशिक
मग त्यांना मी म्हटलं चला मला जोडी, चला जोडी, तर त्या पण आल्या.
हां, कारण हे अगोदर चुकल्या होत्या ना, आल्या आणि संभाजीनगरपासून जालन्याकडे गेल्या होत्या, तर चुकल्या.
त्यांनी पण मला खूप म्हणजे साथ दिली. हां,
त्याच्यामुळे मग त्या ह्यावेळेस म्हणे यांना म्हणे का मी घेऊन जाते म्हणे, मला पैठणमध्ये त्यांचं गाव माहीत आहे, मी अगोदर आलेले आहे, चुकत चुकत दिवसभर फिरून त्यांच्यापर्यंत गेलेली आहे, त्याच्यामुळे ते ह्या ताईंना माझ्यापर्यंत घेऊन आल्या.
आणि राधिका ताई म्हणजे प्युअर शेतकरी, सगळं शेती काम करते ती, तिला जमीन भरपूर आहे, सगळं आहे, पण त्याच्यात एक आवड असते माणसाला, जरी शेती आहे तर याची पण आवड तिला यूट्यूबची. तिचं पण यूट्यूबचं चॅनल आहे राधिका भवर म्हणून, टिपिकल फार्म म्हणून तिचं पण चॅनल आहे, ते पण पाच जा सगळे तिच्या शेतातलेच व्हिडिओ राहतात.
आणि अजून एक टिपिकल फार्मर.
शेती काम करते, खूप कष्टाळू आहे ते,
आणि तुमच्या शेती कामातले कष्ट कसे आहेत ते पण दिसतात आणि तुमच्या तुम्हाला काही मोटिवेशन पण त्यातून भेटतं.
सगळं दिसतं.
आणि जर एखाद्या वेळेस सगळं मोटिवेशन आणि लहान लेकराला कसं आपण फक्त शाळेतलं जर अभ्यास शिकवलं तर लेकराकडं लेकराचं कसं अभ्यासाकडे लक्ष जात नाही, त्याच्यामुळे शेती कामासोबत सोबत आणि मोटिवेशन व्हिडिओ सोबत सोबत अधूनमधून एखाद दोन कॉमेडी व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळतात माझ्या चॅनलवर.
हां, पाहिजे माणसाला काहीतरी आवड पाहिजे, काहीतरी कला करायलाच पाहिजे आपण.
हां,
आणि राधिकाताईंनी आमचे खूप स्वागत चांगले केले.
हां, डाळबट्टीचे जेवण बनवले.
जेवण तर डाळबट्टीचे बनवले. खूप आवडतं जेवण आहे डाळबट्टी, खूप छान बनवलं.
तिला नाही बोललो आम्ही का बाई तू दिवसभर काम कर, काम केलं शेतात, एवढं काही कुटाने करू नको, पण तिने बनवलंच आम्हाला रात्री तेवढा स्वयंपाक बनवलाच. आता पण आम्ही म्हटलं आम्ही लवकर जातो तर तिने कशाच जाऊनच नाही देऊ राहिली आम्हाला ती जेवण केल्याशिवाय.
आज काय नाही, आज साधं बाजरीची भाकरी आणि भाजी.
अहो मग आम्ही तेच सांगितलं, आज मस्त बाजरीची भाकरीन भाजी बनवतो.
मस्त.
धन्यवाद.
धन्यवाद.
मिरचीचा ठेचा.
<laughs>